अचानक थंडी बी लईच वाढली आहे बघा आणि एवढ्या थंडीमध्ये स्वयंपाकघरात जाऊन काय बनवायचं इच्छाच नाही होत बघा, पण खायला तर लय चटक लागतं. मग काय बनवून टाकले Shengole, एकदम सोपे पटपट बनता आणि सगळ्यांना आवडतं बघा आणि मेहनत बिलकुल कमी आहे. मग काय पहिले वाटण बनवून घेतलं, लसण, अद्रक, मिरची, कोथिंबीर घालून चांगलं वाटून घेतलं बघा मिक्सरमध्ये. आणि मग काय पीठ भिजवून घ्यायचे, ज्वारी, कणिक, बेसन, थोडासा ओवा टाकायचा, कोथिंबीर टाकायचं, हळद, मीठ टाकून द्यायचं.
थोडंसं तयार केलेलं वाटण बी टाकायचं.
आणि सगळ्या घरच्यांना बसवायचं बघा हे Shengole बनवायला. कसे पण गोळे गोळे बनवू द्या, लहान पोरांना तर लय मजा वाटते बघा पिठाशी खेळायला. काय काय पिठांचे आकार बनवून देतात. हे तर मीच बनवले म्हणा, पण तुमच्याकडे लहान पोरं असतील तर बसवा त्यांना.
मग काय कढईमध्ये तेल, मोहरी, जिरं, वाटण टाकायचं, थोडे मसाले टाकायचे, हळद, तिखट, मीठ, धनेपूड, जिरेपूड आणि मग पाणी टाकून द्यायचं. पाणी खळखळ उकळलं की आपले Shengole टाकून द्यायचे. थोडासा गोळा वेगळा काढून ठेवायचा, त्याच्यात पाणी टाकून कालवून घ्यायचं आणि मग एकदा हे सगळे Shengole वाफवून झाले की ते पाणी तयार केलेलं गोळ्यातलं ते टाकून द्यायचं बघा. ही स्टेप लई महत्त्वाची बघा गावरान शेंगोळ्यासाठी. आणि मग काय झाले ना रेडी तुमचे Shengole, खा मस्त. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशा सोप्या रेसिपीसाठी. चला पटपट.